दंडोत प्रणाम. वसुदेव सुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, त्रिविधम नरक्षेदम द्वारम नाशन महात्मना काम क्रोध तथा लोभस तस्मात त्रयम तेजेत. ते म्हणले तीन नरकाचे द्वार आहेत, काम, क्रोध आणि लोभ हे तीन नरकाचे द्वार आहेत, त्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. येथे रिमुक्त कोणते तमोद्वारे त्रिभिर्नर आचार त्यात पण श्रेयस ततो याती परामगती. आणि हे ते म्हणजे हे शास्त्रविधी जे वर्तते काम करता आणि हे सांगितलेलं जे ज्ञान आहे ना, ते ज्ञान विधी अविधीपूर्वक जर आचरलं तुम्ही, वर्तते काम करता, तुमच्या कामनासाठी जर वापरलं तर न ससिद्धी माप्रती न सुखम न परामगती, सुख बी मिळत नाही आणि परामगती बी मिळत नाही. म्हणून मायबापो, हे शास्त्र ऐकून ह्या शास्त्राप्रमाणे आपण चाललं पाहिजे. श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं आहे त्रिविधम नरक्षेदम द्वारम नाशन आत्मना, तीन प्रकारचे द्वार आहेत नरकाचे, ते द्वार नरकाच्या द्वारापासून आपण सावध राहिलं पाहिजे. परंतु मायबापो, हा जो आपला मनुष्यदेह मिळाल्यानंतर आपण त्याच्यापासून सावध राहतच नाही आणि मग काम, क्रोध आणि लोभ ह्याच्या आरी जातो आपण. तर आपल्याला तीन गुणानं बांधून टाकलेलं आहे ह्या देहामध्ये, ते तीन गुणानं बांधून टाकलेले, तर तीन गुणाप्रमाणे आपण वर्तन करत असतो. तर मग काय, आणि मग आपण पा पाप का करतो? मग आपण नियोजित केल्यासारखे पाप करतो आणि मग का करतो? तर श्रीकृष्ण महाराजांनी त्याचं उत्तर सांगितलं आहे की अर्जुन अर्जुना काम येश क्रोध येश, हा काम हा क्रोध, येश म्हणजे हा काम, येश हा काम, हा क्रोध रजोगुण समुद्भव, मा रजोगुणापासून उत्पन्न झालेला आहे. आणि तो कसा आहे? महाशनो, महा खादाड आहे तो, महापापमा आहे आणि विद्येनं मी वैरिना, आणि आपल्या ज्ञानाला झाकून टाकणारा आहे. काम येश क्रोध येश रजोगुण समुद्भव महाशनो महापापमा विद्येनं मी वैरिना. आणि त्या काम क्रोधामुळं काम आपण पाप करत असतो. काम येश क्रोध येश रजोगुण समुद्भवा महाशनो महापापमा विद्येना मी वैरिना धुमेरावर येते म्हणेल. कसं झाकून टाकतो तो आपल्या ज्ञानाला? धुमेरावर येते म्हणेल, जसं धुरीनं धुरानं अग्नी झाकल्या जातो. धुमेना व्रियते वन्हीर यथादर्शो मलेनाचे. आणि जसा आरशालावर धूळ असली की आपल्या त्याच्यात तोंड दिसत नाही, धू धुळीमुळं आरसा झाकल्या जातो. या काय धुमेना व्रियते वन्हीर यथादर्शो मलेनच यथोल्बेन आवृत गर्भ. आणि जारानं आईच्या पोटातला गर्भ झाकल्या जातो त्याप्रमाणे त्याप्रमाणे हे आपल्या ज्ञानाला झाकून टाकतात. कोण? काम आणि क्रोध. ते कसे आहेत? महाशनो महापापमा आहे, खादाड आहे, महापापी आहे. तर त्या त्या त्याच्या आपण त्याच्यापासून आपण जपून राहिलं पाहिजे, त्याच्या आरी गेलं न पाहिजे. आणि ते आवृतम ज्ञान मिळते ना ज्ञानी नृत्य वैरीना कामरूपेण कोणते दुष्पुरे नानलेचे. आणि ते काम किती बी भोगला तुम्ही, किती बी भोगला तरी तो काम पूर्ण होत नाही, माणसाचा इच्छा पूर्ण होत नाही. शरीर जरी गेलं तरी तुमचं मन मात्र मनामध्ये काम वासना ती राहतीच. शरीरामधून काम वासना जर गेली तरीही मनामध्ये काम वासना राहतीच. इतका तो दुस्तर काम आहे. आणि ते कुठं राहतं? इंद्रिय आणि मनोबुद्धी रसाधिष्ठान मुच्यते. इंद्रिय मन बुद्धीमध्ये तो राहतो. आणि येथे रिमुक्त कोणते तमोद येथे रिमुक्त येथे इमोहे तेसे ज्ञान मावृत्य देणार. ते कुठं राहतात? इंद्रिय मन बुद्धीमध्ये राहतात काम आणि क्रोध. आणि तिथून आपल्याला भुलितात, ते आपल्याला वाईट काम करायला लावतात. हा इंद्रिय आणि मनोबुद्धी रस्याधिष्ठान, त्याचं अधिष्ठान मन आणि बुद्धीमध्ये आहे. आणि तिथून आपल्याला ते मोहात पाडतात. येथे रिमुक्त कोणते येथे इमोहे तेसे ज्ञान मावृत्ती देईना. तस्मात तो इंद्रियाने जो नियम भरतसे व पापमानम प्रजहीनम ज्ञान विज्ञान नाशम. त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना त्याकरता त्या इंद्रियाचं नियमन कर आणि पापमानम या पापी याला ठार मार. प्रजयनम ज्ञान विज्ञान ज्ञानाचा विज्ञाना नाश नाश करणाऱ्या या पापी कामाला ठार मार. आणि इंद्रियानी परान्य खुरेंद्रिय ते कसे येतं? इंद्रियापेक्षा मन श्रेष्ठ आहे. इंद्रियानी परान्य खुरेंद्रिय वे परम मन. आणि मनसस्तू पराबुद्धी, मनापेक्षा बुद्धी खडतड आहे. आणि यो बुद्धे परतसुसा, आणि हा काम त्याच्यापेक्षा खडतड आहे. आणि क तो आपल्याला आपलं वाईट करण्यासाठी तो टपलेलाच आहे माणसाचं. त्यामुळं त्या कामाच्या क्रोधाच्या आपण नादी न लागलं पाहिजे. त्याच्या त्याच्या ह्याच्यात झाश्यामध्ये आपण आलं न पाहिजे. तर ते इंद्रियानी पराण्या ते असे श्रेष्ठ एकापेक्षा एक खडतर आहेत. तर यम बुद्धे परमबुद्ध्वा संस्तभ्यात्मात्मना जय शत्रू महाभाव कामरूपन दुरासद. म्हणून हे असं जाणून घेऊन मन आणि बुद्धीला वश करून ह्या कामाला आपण ठार मारलं पाहिजे. मायबाप हो, कामाला ठार मारलं तरीच तुम्ही जीवनात सुखी राहू शकाल, नाही तर कामाच्या आहारी गेलात, क्रोधाच्या आहारी गेलात तर तुम्ही सुखी राहू शकत नाही. तो सहस्रार्जुन राजा क्रोधाच्या आहारी गेला, रावण कामाच्या आहारी गेला, अनेक लोक कामाच्या क्रोधाच्या आहारी गेले आणि दुःखी झाले. तर तुम्हाला सुख मिळावा त्यामुळं तुम्ही दुःखी होऊ नये, तुम्हाला जीवनात दुःख येऊ नये म्हणून मी आज तुमच्या पुढं हे प्रवचन देत आहे. आणि आज मायबाप मराठी दिन आहे, मराठी भाषा दिन आहे, त्या मराठी भाषा दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि एक तुम्हाला विनंती करतो की हा जो आपला Deval official group आहे, हा गीता चॅनल आहे, तर याला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.